नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती याचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक चार साठी कोणते विषय आवश्यक आहे आणि या सभेचे प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास लेखन करून घ्यायचं आहे. आपण ज्या दिवशी ही या समितीची सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यावायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक आपण ज्या तारखेला घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. यांच्या यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजेच या ठिकाणी अध्यक्षाचं नाव टाकून घ्यायचं आहे. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लिहून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. चौथी सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे शाळेतील विद्यार्थ्यांवरील होणाऱ्या अत्याचाराची तक्रार म्हणजेच पोक्सो, ई बॉक्स व चिराग या ॲपवर करणे व इतर उपाययोजना याबाबत फार महत्त्वाचा असा हा विषय घेण्यात आलेला आहे विद्यार्थी सुरक्षा समितीमधला. दुसरा विषय आहे शाळेतील विद्यार्थ्यांवरील होणाऱ्या लैंगिक अत्याचारांची तक्रार करण्यासाठी आणि त्यांचं संरक्षण करण्यासाठी पोक्सो म्हणजेच या अंतर्गत ई बॉक्स व चिराग या ॲप्सचा वापर तसेच इतर उपाययोजना करण्याबाबत खालील ठराव आजच्या सभेत मांडण्यात आला. आजच्या काळात शाळेतील विद्यार्थी व विशेषतः अल्पवयीन मुली लैंगिक, मानसिक किंवा शारीरिक अत्याचाराला बळी पडत आहे. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांचे हक्क सुरक्षित ठेवणे, त्यांना न्याय मिळवून देणे आणि त्यांना सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देणे हे शाळा, पालक आणि समाजाचे कर्तव्य आहे, असे विद्यार्थी सुरक्षा समितीचे अध्यक्ष यांनी सांगितले. तसेच पोक्सो अंतर्गत ई बॉक्स आणि चिराग ॲपची माहिती व प्रचार याबाबत विद्यार्थ्यांना आणि पालकांना या ॲप्सबद्दल माहिती दिली जाईल. शाळेमध्ये विशेष सत्र घेऊन पोक्सो कायद्याची माहिती दिली जाईल. शाळेच्या फलकावर ई बॉक्स किंवा चिराग ॲप डाउनलोड करण्याची लिंक व क्यू आर कोड लावला जाईल व गोपनीयता जपली जाते आणि त्वरित कारवाई केली जाते याबाबत योग्य असे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच चिराग ॲपची माहिती देण्यात आली. यामध्ये हे महाराष्ट्र शासनाचे ॲप आहे. विद्यार्थी, शिक्षक व पालक अत्याचाराची तक्रार नोंदवू शकतात. तक्रार केल्यानंतर संबंधित विभागाकडून पुढील चौकशी व मदत केली जाते. तक्रार करणाऱ्यांची माहिती गोपनीय ठेवली जाईल. तक्रारीची दखल न घेतल्यास संबंधित व्यक्तीवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. या ठरावाद्वारे शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला सुरक्षित व सन्मानजनक शिक्षण वातावरण देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. यामुळे अत्याचाराच्या घटनांमध्ये घट होईल आणि विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढेल असे सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय या ठिकाणी घेतला आहे विषय क्रमांक तीन, टोल फ्री म्हणजेच चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक जो वन झिरो नाईन एट बाबत मार्गदर्शन करणे. फार महत्त्वाचा असा हा विद्यार्थी सुरक्षा समितीमधला विषय आहे. शालेय विद्यार्थी सुरक्षा समितीमार्फत टोल फ्री क्रमांक जो आहे चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक वन झिरो नाईन एट बाबत मार्गदर्शन करण्याचा ठराव करण्यात आला. हा ठराव विद्यार्थ्यांच्या हितासाठी तयार करण्यात आला आहे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. शाळेमध्ये सर्व वर्गामध्ये विशेष सत्र घेऊन वन झिरो नाईन एट चा उद्देश, वापर आणि फायदे याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली जाईल. शिक्षक व पालकांसाठीही मार्गदर्शन सत्राचे आयोजन केले जाईल असे ठरवण्यात आले. तसेच शाळेच्या प्रवेशद्वारावर शिक्षक किंवा इतर खोल्या ज्या आहेत किंवा वाचनालय आणि टॉयलेट परिसरात चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक जो वन झिरो नाईन एट विषयी माहितीपत्र किंवा पोस्टर किंवा क्यू आर कोड लावले जातील व फलकांवर कधीही कुठूनही मोफत call one zero nine eight असा संदेश दिला जाईल. वन झिरो नाईन एट वर केलेली तक्रार गोपनीय ठेवली जाते याबाबत विद्यार्थ्यांना विश्वास दिला जाईल.
तुमच्यावर अन्याय होत असेल तर घाबरू नका, वन झिरो नाईन एट वर मोफत फोन करा अशा आशयाची छोटी पाटी सर्व वर्गांमध्ये लावली जाईल. शाळेतील प्रत्येक विद्यार्थी हा सुरक्षित, सशक्त आणि जागरूक असावा यासाठी वन झिरो नाईन एटचा प्रसार व उपयोग अनिवार्य आहे. हा ठराव विद्यार्थ्यांना संरक्षण देण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरेल असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक चार, शाळेत अनधिकृत व्यक्ती प्रवेश करणार नाही याची दक्षता घेण्याबाबत. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळा हे विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित व संरक्षित ठिकाण असायला हवे. शाळेच्या परिसरात अनधिकृत किंवा पटलेली नसलेली व्यक्ती प्रवेश करू नये यासाठी योग्य त्या उपाययोजना करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी विद्यार्थी सुरक्षा समितीमार्फत खालील ठराव मांडण्यात आला. यामध्ये शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षक म्हणजे सिक्युरिटी गार्ड नेमण्यात येईल. प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीची नोंद म्हणजेच व्हिजिटर रजिस्टर मध्ये केली जाईल. कोणतीही अनधिकृत व्यक्ती, विक्रेते, बाहेरील संस्था किंवा ओळख न पटलेली व्यक्ती शाळेच्या आवारात फिरताना आढळल्यास तत्काळ त्यांना शाळेबाहेर काढण्यात येईल. त्यांची माहिती सुरक्षा समिती व मुख्याध्यापक यांना दिली जाईल. शाळेच्या परिसराभोवती कुंपण, गेट किंवा भिंत सुरक्षित आहे का याची नियमित पाहणी केली जाईल. मोडलेले किंवा उघडे राहिलेले दरवाजे तसेच गेट तत्काळ दुरुस्त केले जातील. शाळा ही विद्यार्थ्यांसाठी एक सुरक्षित जागा असावी यासाठी विद्यार्थी सुरक्षा समितीमार्फत अनधिकृत व्यक्तींना प्रवेशबंदी हा ठराव प्रभावीपणे राबवण्यात येईल. यामुळे शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी यांचा सुरक्षिततेचा स्तर वाढेल असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक पाच, मुलींच्या उपस्थिती संदर्भात चर्चा. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळेतील विद्यार्थ्यांची नियमित उपस्थिती हे त्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच मानसिक, सामाजिक आणि भावनिक विकासासाठीही अत्यंत आवश्यक आहे. अनेक वेळा काही विद्यार्थ्यांची उपस्थिती कमी असते किंवा ते परस्पर शाळा बुडवतात, जे त्यांच्या भविष्यासाठी घातक ठरू शकते. यासाठी विद्यार्थ्यांची उपस्थिती नियमित ठेवण्याबाबत चर्चा करणे आणि योग्य उपाययोजना राबवणे आवश्यक आहे. शाळेतील मुलांच्या उपस्थिती संदर्भात सकाळ, दुपार आणि शाळा सुटण्याच्या वेळेस संध्याकाळी हजेरी नोंदवण्यात यावी व अनुपस्थित विद्यार्थ्यांबाबत त्यांच्या पालकांना एस एम एसद्वारे कळवण्यात यावे याबाबत ठरवण्यात आले.
प्रत्येक महिन्याला विद्यार्थ्यांची उपस्थिती तपासून साठ टक्क्यापेक्षा कमी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांची यादी तयार केली जाईल. कमी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांशी संपर्क साधून कारणांची माहिती घेतली जाईल. विद्यार्थ्यांना नियमित शाळेत येण्याचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी समुपदेशन सत्र घेतले जातील. शाळेत नियमित उपस्थित राहा, उज्ज्वल भविष्य घडवा अशा आशयाचे फलक लावले जातील. प्रार्थना सभा, वर्ग चर्चा व विशेष सत्र सत्रांद्वारे नियमित उपस्थितीचे फायदे विद्यार्थ्यांना समजवले जातील. शाळेत शंभर टक्के उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव केला जाईल. ही योजना विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी ठरेल. विद्यार्थ्यांची नियमित उपस्थिती सुनिश्चित करणे ही शाळेची, पालकांची आणि विद्यार्थ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. यासाठी विद्यार्थी सुरक्षा समिती नियमितपणे उपस्थितीचा आढावा घेऊन योग्य त्या उपाययोजना करेल असा ठराव सर्वांच्या मान्यतेने पारित करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य या ठिकाणी सदस्यांचे नावं लिहायचे आहे, त्यांचे पदनाम आणि स्वाक्षरी करून हे आपल्याला दप्तरी ठेवायचं आहे. या पद्धतीने माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस करता विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीचे प्रोसिडिंग लेखन करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.